मी आज तुम्हाला मूग डाळ वापरून भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते दाखवते. ह्याला ना असा कट करून घ्यायचा, छोटे छोटे पीसमध्ये ना ह्याला कट करून घ्यायचा. शकता अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचा. आणि मूग डाळ वापरून केलेली लौकीची भाजी ना खाय भोपळ्याची भाजी ना एवढी छान लागते खायला. तर मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवतेच पुढं. वजनी प्रमाण म्हटलं तर हे अर्धा किलो आहे भोपळा. आणि ह्याच्यासाठी ना ही एक पोहे आपण पोहे खातो ना त्या चमच्यांना तीन चमचा मू तीन चमचे मूग डाळ घ्यायची. आणि आता हे दोन्ही स्वच्छ धुवून घेते. तर आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते बघूया. हे आहे टमाटर एक घेतला आहे मी, हे आहे लसूण बारीक चिरून घेतला, हे आहे कढीपत्ता आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट, जिऱ्याची पावडर आणि गरम मसाला आणि मिऱ्याची पावडर आणि हे आहे चवीनुसार नमक आणि ही फोडणीसाठी जिरं आणि मोहरी घेतल्या आणि हिंग. आणि इकडं आपण कुकर ठेवला आहे गरम करायला. तर ह्याच्यात फोडणीसाठी मी ही जिरं आणि मोहरी टाकून घेते, हिंग पण टाकून घेते ह्याच्यामध्ये, ही लसूण टाकून घेते, कढीपत्ता घालून घेते, ह्याच्यामध्ये टमाटर घालून घेते, पण टाकून घेते मी. टमाटर आपला व्यवस्थित शिजेल शिजेल. म्हणजे ही ह्याच्यामध्ये मी हळद पण टाकून घेतली होती, मी सांगायची विसरली. आता हे सगळं मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता पहिले आमची मुलं पण भोपळ्याची भाजी खात नव्हती, पण जेव्हापासून मी डाळ वापरून बनवाले ना तेव्हापासून मुलं पण आवडीने खात. ही मूग डाळ आणि भोपळा धुवून घेतला होता, आता ह्याच्यामध्ये ही घालून घेऊया आपण. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जास्त ही ना असा निबार नाही, न हीच आहे, कवळाच आहे, त्याच्यामुळे ही एका शिट्टीमध्ये शिजून जाईल, जास्त शिट्टी लावायची पण गरज लागणार नाही ह्याला. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लासला ना कमीच पाणी घालून घ्यायचं, अर्ध्या ग्लासला कमी पाणी घालायचं. आता ह्याला तर मी बारीक गॅसवर ना ह्याला एक शिट्टी करून घेतल्या. तर बघूया आपण कसं दाखव. बघू शकता आपला बनवून तयार आहे. शिजलं का नाही तुम्हाला दाखवते. बघू शकता एकदम मऊ शिजलंय, काढून दाखवते तुम्हाला. भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. तर बघू शकता किती छान दिसते, खायला पण तेवढीच टेस्टी लागते. आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.